महाविकास आघाडी भारत छोडो अभियान व जन आंदोलन समन्वय समिती अहमदपूर यांच्या वतीने जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करण्यात यावे यासाठी अहमदपूर तहसील कार्यालय येथे देण्यात आले निवेदन. भारत जोडो अभियान महाराष्ट्र राज्य व महाविकास आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आलेल्या निर्देशानुसार भारत जोडो अभियान व जन आंदोलन समन्वय समिती अहमदपूर तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्ष व मित्र पक्ष यांच्या वतीने आज अहमदपूर शहर येथे जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करण्यासाठी मोर्चे, आंदोलन व निदर्शने करण्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून अहमदपूर येथे मध्यभागी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलन व निदर्शनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र गोजमे यांनी जन आंदोलनाच्या व भारत जोडो अभियानाच्या वतीने जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसवर बोलताना सांगितले की हे विधेयक असंवैधानिक, पार्श्वी बहुमताच्या जोरावर महाराष्ट्राच्या विधानसभेत कुठलीही चर्चा न करता आणण्यात आलेलं आहे. तसेच या विधेयकाच्या माध्यमातून राज्यातील सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांचा आंदोलनाचा हक्क नाकारण्यात आलेला आहे. तसेच या विधेयकाच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्त्यांना अर्बन, रुरल नक्षलवादी ठरवून राजकीयदृष्ट्या कैद करून त्यांना जेलमध्ये टाकणे हा या विधेयकाचा मूळ हेतू आहे. हे विधेयक महाराष्ट्राची जनसुरक्षा करत नसून ते महायुतीत बसलेले भाजप सरकार व त्यांचे मित्रपक्ष यांची सुरक्षा करणारे आहे. यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी सभापती चंद्रकांत मद्दे व काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष सिराज जहागीरदार यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने या विधेयकाचा विरोध केला व भारत जोडो अभियान व जन आंदोलन समन्वय समिती यांना पाठिंबा जाहीर करून आपण भविष्यात एकत्रितरित्या तालुका पातळीवर या जनविरोधी विधेयकाचा मोठ्या प्रमाणावर विरोध करू असे सांगितले. यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने घोषणा देत जाऊन अहमदपूर तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार शुभांगी जावदे मॅडम यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र गोजमे, किसान सभेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड सुनील खंडाळगीकर, भारत जोडो अभियानाचे अहमदपूर तालुका समन्वयक प्रभाकर तिडके, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णाराव सूर्यवंशी, पत्रकार व कवी प्राचार्य भगवान आमलापुरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भगवान ससाने, संतोष गायकवाड, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व जिल्हा परिषदेचे माजी सभापती चंद्रकांत मद्दे, काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष सिराज जहागीरदार, बाबुराव श्रीमंगले, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अहमदपूर तालुका प्रमुख दत्ता हेंगणे, तालुका संघटक अनिकेत फुलारी, शिवसेनेचे जिल्हा कार्यालयीन प्रमुख सुभाष गुंडिले, नगरसेवक संदीप चौधरी, जिल्हा सहसचिव सिद्धेश्वर औराडे, किसान सेना तालुका प्रमुख सुधाकर जायभाये, उपशहर प्रमुख शिवा भारती, गजानन येने, महेश महापुरे, कृष्णकांत नामवाड, अमर कोरे, भगवान कदम यांच्यासह इतर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते शाहीर सुभाष साबळे यांनी केले व आभार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख गणेश माने यांनी मानले.